जो माणूस इतिहासामध्ये एकही लढाई हरला नाही त्या माणसाला इतिहासाकडून हरावं लागलं. या इतिहासानं किंवा इतिहासकारांनी त्यांच्यावर अन्याय केला. मी बोलतेय संभाजी महाराजांबद्दल. याच छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या चाळीस दिवसामध्ये झालेल्या अनन्यसाधारण अत्याचारांबद्दल. या सर्व गोष्टी आठवल्या की आपल्या डोळ्यात पाणी येतं. छावा या कादंबरीची शेवटची आठ पानं तुम्ही जर न रडता वाचलीत तर मी मानेन. आपण थिएटरमध्ये जाऊन छावा पाहिला, आपल्याला वाईट वाटलं, आपण रडलो, पुढे काय? फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या दरम्यान छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान मास पाळावे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पकडले गेल्यापासून अतिक्रूर पाशवी छळ सहन करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा रोज एक एक अवयव तोडत होते, रोज अंगाची साल सोलून काढत होते. शेवटी फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पायापासून डोक्यापर्यंत देहाचे कुडारीने तुकडे तुकडे केले. म्हणजेच श्री संभाजी महाराज मृत्यूच्या दिशेने बलिदानाच्या मार्गावर संपूर्ण महिनाभर रोजच अतिधीरोदात्तपणे चालत होते. म्हणून त्यांना फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्यापर्यंत रोजच सामाजिक आणि कौटुंबिक स्तरावर संपूर्ण महिनाभर प्रत्येक दिवशी श्रद्धांजली वाहून धर्मवीर बलिदान मास पाळावे. हे प्रत्येक हिंदू माताचे पवित्र असे आद्य धर्म कर्तव्य आहे, राष्ट्र कर्तव्य आहे. धर्मवीर बलिदान मास आचरण करताना प्रत्येकाने धर्मवीर श्री संभाजी महाराजांनी शेवटच्या दिवसात अन्न पाण्याचा त्याग केला होता हे लक्षात घेऊन प्रत्येक धारकऱ्याने संपूर्ण मास संपेपर्यंत दिवसाकाठी एकदाच जेवावे. मिष्टान्न न खाण्याचा निश्चय करावा. या महिन्याभरात चहा पिणे, पान तंबाखू खाणे, दूरदर्शन व चित्रपट पाहणे व पायात पात्रदाने घालणे या सर्व गोष्टी व किमान एक तरी गोष्ट सोडावी. हा महिना आपण संपूर्ण हिंदू बांधवांना शोकाचा, दुःखाचा, सुतकाचा असल्यामुळे कोणत्याही आनंदाच्या उत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करू नये. जाणीवपूर्वक पूर्णतः टाळावे. श्रद्धांजली वाहण्यासाठी मूकपदयात्रेचे आवाहन करावे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या न निघालेल्या अंत्ययात्रेचे स्मरण म्हणून निघणाऱ्या मूकपदयात्रेत सहभागी होऊन व संपूर्ण दिवस उपवास करून सर्वांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली व्हावी. मरण एका दिवसात आलं असतं तर श्राद्ध एका दिवसात घातलं असतं, पण मरण महिनाभर झालेलं होतं, मग श्राद्ध सुद्धा महिनाभर. तर काय करायचं? त्यांच्या बलिदानाचं स्मरण करायचं. ज्यातून आनंद होईल अशी कोणतीच गोष्ट करायची नाही. अत्यंत गंभीर होऊन राहायचं, आपल्या आवडीच्या वस्तूंचा त्याग करायचा.
त्याच्या बलिदानाची जाणीव ठेवायची. संभाजी महाराजांच्या बलिदानाची जाणीव सर्व हिंदू समाजाला व्हावी यासाठी गावोगावी वेगवेगळ्या मंडळांमध्ये चौका चौकात जसे गणपती बसवतात तसे महाराजांना सामूहिकपणे बलिदान मासिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवायचा. अनेक वर्ष झालं हे काम भिडे गुरुजींच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे समाजामध्ये थोडी तरी जागृती निर्माण झाली. थेंबा थेंबामधून या हिंदू समाजाला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं होतं तर ते फक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. ज्याप्रमाणे आई वडिलांशिवाय मुलाला अस्तित्व नाही, त्याचप्रमाणे या हिंदू धर्माचं अस्तित्व टिकवण्याचं काम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने केलं. औरंग्यानं छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि सांगितलं जातं की दोन प्रश्न विचारले. पहिला म्हणजे आमचे कोणते सरदार तुला भेटले आहेत आणि दुसरा म्हणजे आमचा खजिना कुठे ठेवला आहे. पण तिसरा प्रश्न तो म्हणजे धर्मांतर करशील का, सगळी संपत्ती तुला देतो. पण संभाजी महाराजांनी धर्मांतराला विरोध केला, त्यामुळे त्यांना बलिदान द्यावं लागलं. म्हणून धर्मवीर बलिदान मास पाळणं हे आपलं कर्तव्य आहे. संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं नसतं तर जगाच्या पाठीवर आपण हिंदू म्हणून राहिलो नसतो. म्हणून फाल्गुन महिन्यामध्ये संभाजी महाराजांच्या फोटोला हार घाला, दिवा लावा, आपल्या सर्वांच्या मनामध्ये संभाजी महाराजांना जिवंत ठेवा आणि हिंदू समाज टिकवून ठेवा आणि बलिदान मास पाळा. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्ही इथंपर्यंत पाहिला असेल तर तुमचा दोन सेकंदाचा वेळ काढून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणखी अशाच व्हिडिओजसाठी, कारण तुमच्या एका लाईकमुळे आणि सबस्क्राईबमुळे आम्हाला प्रेरणा मिळते तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोहोचण्यासाठी आणि त्यातून आम्हालाही खूप काही शिकता येतं.